बघा, एक दूधवाला 16 रुपये प्रति लिटर दूध खरेदी करून त्यामध्ये पाणी टाकून दूध विकतो. जर त्याला 40% नफा होत असेल तर तो प्रति लिटर दुधात किती पाणी टाकतो असा प्रश्न. गोष्ट लेकरांनो लक्षात घ्या, गोष्ट एका लिटरची, गोष्ट एका लिटरची आणि हे 1 लिटर दूध आणि याची किंमत आहे 16 रुपये. लक्षात घ्या, एकच लिटर दूध घेतो आणि असा लक्षात घ्या की हा व्यवहार फक्त एका लिटरचा आहे. हा गृहस्थ दूधवाला 16 रुपये प्रति लिटर दूध खरेदी करतो. प्रति लिटर म्हणजे एका लिटरचे 16 रुपये याप्रमाणे दूध खरेदी करतो. गोष्ट एका लिटरची, त्याने एकच लिटर दूध खरेदी केलं आणि त्या दुधाची खरेदी किंमत 16 रुपये आहे आणि ते एकच लिटर दूध काही त्याच्यामध्ये पाण्याची भर घालून त्या दुधामध्ये पाणी टाकून त्या दुधाची तो विक्री करतो. असं केल्यानं प्रस्तुत व्यवहारात त्याला 40% नफा होतो. मग हा 40% नफा म्हणजे किती नफा होतो हा प्रश्न मनाशी करा. त्याची सोडवण करत असताना 16 रुपये आणि 16 रुपयाचे 40% म्हणजे किती? गोष्ट एका लिटरचीच फक्त, हे 1 लिटर म्हणजेच हे 16 रुपये, या 16 रुपयाचे 40% किती? 16 रुपयावर तो काय करतो, 40% नफा कमवतो. 16 रुपये म्हणजेच 1 लिटर, 1 लिटर दूध विक्रीवर तो 40% नफा कमवतो, म्हणजेच 16 रुपयावर तो 40% नफा कमवतो. म्हणून याची मांडणी 16 गुणिला 40 छेद 100 अशा पद्धतीने केली वाघसरने. आता शून्याला शून्य घालवा, 16 गुणिला 4 छेदस्थानी 10 लेकरांनो. आता बघा, बे पंचदहा आणि बे आठी 16, 8 चूक 32 सर छेदस्थानी 5, हा भाग द्या 32 आणि भागीला 5. बघा 5 सह 30, उरले 2. लक्षात घ्या, इथं दशांश चिन्ह द्या, इथं शून्य घ्या, 5 चूक 20, भाग निशेष गेला, भागाकार 6.4 आला, म्हणजे 6.4 रुपये हा झाला त्याचा 40% नफा त्या दुधाच्या पाणी टाकून केलेल्या विक्रीवर.
प्रश्न काय विचारला तर तो प्रति लिटर दुधात किती पाणी टाकतो? इथं लेकरांनो रुपये सोपं आहे. इथं आता हे माप आपल्याला मिली लिटर मध्ये मांडायचं. मिली लिटर 16 रुपये म्हणजे जर का 1000 मिली, 1000 मिली म्हणजे 1 लिटर. हे काही माप लक्षात ठेवा. 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, 1 लिटर म्हणजे 1000 मिली लिटर. हे काही त्याच्यामधले बारीक बारीक माप उजळणीच्या पुस्तकामध्ये पहिल्या वर्गाच्या सचित्र बालमित्र पडू द्या, एखादा असू द्या पुस्तक आपल्याकडे पडू, लक्षात घ्या. 16 रुपयाचं हे 1 लिटर दूध म्हणजेच 1000 मिली लिटर, एका लिटरमध्ये 1000 मिली लिटर असतात. तर हा झालेला जो नफा आहे 6.4 रुपये, हा नफा म्हणजे नुसतं पाणी आणि त्या पाण्यावर कमवलेला हा नफा आहे. मग हा नफा म्हणजे किती नफा असा प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीनं सोडवण. 6.4चा गुणाकार 1000 सोबत छेदस्थानी 16. लक्षात घ्या. आता हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी 0 घ्या. शून्य किती घ्या हा प्रश्न. तर लेकरांनो इथं दशांश चिन्हानंतर एक घर आहे म्हणून या 16वर एक शून्य घ्या किंवा एकावर एक शून्य असलेली 10 ही संख्या गुणीला घ्या. अर्थ तोच आहे. इथं शून्य शून्य घालवा. आता 16 चौक 64, 4 गुणीला 100, इकडं 100 उरले म्हणजे 400 मिली हे या प्रश्नाचं उत्तर. तो प्रति लिटर दुधात किती पाणी टाकतो सर? तर 400 मिली हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.